आबाजी मी गाडी सोडतो म्हणलं. हो हे बैल बांधले आता, स्प्रिंकलर काढतो. तुम्ही आहे ना तोपर्यंत इथं बसा म्हणलं सावलीत मी जाऊन.
बरं बरं मी बसतो म्हणलं झाब्रू, तू गाडी सोड आणि ये तिकडे मग जाऊ मग आपण. हो तुरीच्या भावरीकडे जाऊ, तुरीच्या भावरी पाहू मग.
बस आबाजी आता मी बस हे करतो. हा पिंकर सोडतो, बैलाला पाणी पाजतो आणि बस तुमच्या जवळ येतो. बसा म्हणलं तुम्ही, तुम्ही बसा तिथं.
इथं गाडीच्या धुऱ्यावर बसतो ना बुवा, इथं थांबतो ना मी, कर ना तू.
चला पिंकर काढून टाका म्हणलं आणि मग आबाजीले तिकडे वावरात फिरवा म्हणलं सर्व. हां दाखवून द्या मग कसं काय आहे चना हे ते सर्व. हो चला मित्र तुम्ही समोर चला, आम्ही तुमच्या मागं पाठीमागं आलोच म्हणलं. मी बैल बांधतो आणि पिंकर काढतो म्हणलं आणि लगेच बस. हो हो तुम्हाला तुरीच्या भावरी जवळ येतो. पाच कशी तूर झाली आमची, किती तुरीची गंजी लावली, कशी लावली.
असं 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 जबरदस्त भावरी लावली. हा हा तूर कापणं झाली, अर्धी बाकी आहे नाही का? पेंड्या उचलणं बाकी आहे. काही काही लावली वाटते तूर. इथं धुऱ्यावर लावलं नाही का? बरं झालं बरं झालं. इथं मशीन लावाले बरी होते म्हणलं, मशीन इकडच्या इकडे येते धुऱ्यानं आणि काढून देऊन आपलं निघून जाते ट्रॅक्टर. बरोबर आहे, हुशार राहिले का झाब्रू? होय झाब्रू, अरे येणार बा.
हा बोला बोला आबाजी, बोला ना म्हणलं, बोला ना. हां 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 हो इथं धुऱ्यावर लावली म्हणलं. मग काय तर धुऱ्यावर बरं आहे ना आपल्याला, ट्रॅक्टर येते जाते रोडच्या काठाले मस्त. हो
हां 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 पलीकडचे ते उचलाचे आहे का म्हणलं, रोडाकडचे, रोडच्या साईडचे? हां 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 बरं बरं बरं. काय मजुरांना कापलं का उधडा दिला होता म्हणलं?
नाही आबाजी उदडात देऊन दिला होता म्हणलं, उदडात दिला. हो कापणं पेंड्या बांधून ठेवणं आणि गंजी लावून देणं. हो उदडात दिला. आणि किती दिला ते म, ठरवलं नाही आपण त्याला, ते काय माहीत आता त्यांनाच माहीत आपल्याला घनघन पाटलाले.
असं का असं का, बरं बरं बरं. काढून टाका लवकर म्हणलं, पाणी पावसाचं आबाळ फिरायला लागलं म्हणलं, दोन तीन दिवसापासून आबाळ आहे म्हणलं, आबाळ भयानक फिरायला लागला. कुठं येले करत बसतात, ताडपत्री आणा आणि ते. हा ताडपत्री आणली होती वाटते त्या दिवशी, झाकली होती वाटते. हां हां हां
हो ना हो ना आबाजी, लई आमचे येले झाले. सायंकाळच्या टायमीला आलो आम्ही, ताडपत्रीची ग- गट्टा घेऊन आलो आणि इथं झाकलं म्हणलं आम्ही, गोटे ठेवले आणि तूर अर्धी झाली होती आपली, अर्धी उचलायची होती, तेच काळजी वाटत होती म्हणलं. पण रात्रभरातून पाणी आलं नाही, जरा शितोडे आले पाण्याचे थेंब थेंब, जरासं तिकडेच गेलं. हम्म संभार कसा आहे आबाजी? संभार पहा ना कसं धने पकडासाठी मोठं झालं ना म्हणलं आता धने पकडासाठी, मग काय तर.
हो राजा, संभार मस्त वाढला म्हणलं, मस्त वाढवलं तो. हो हो बापरे. मग काय तर पाहिजे म्हणलं रोडच्या काट्याला आहे म्हणलं आपलं वावर म्हणलं, कोणी पटापट उपटून न्यायचं म्हणलं. मग काय तर अचानक कवटात बांधते लोक, लोक लय भारी झाले म्हणलं आता, म्हणून म्हणू लागलो जरासं अंधेरा उशीर अंधार पडल्यावर येत जा म्हणलं जरासं वावरात नी. हो तेच म्हणलं जरासं उशीर पडल्यावर. कस कसं आहे रोडचा काटा आहे आपलं.
आणि चटचट दिसते म्हणलं सांबार म्हणलं. मग काय तर धन्याचं बी तयार होतं म्हणलं मस्त. एक नंबर जमलं म्हणलं. बापरे झाबरू, तू कमाल आहे रे बाबा, शेती करायची एक नंबर. इमानदार माणूस आहे झाबरू तू.
येतो म्हणलं आबाजी मी तिकडून. हा तुम्ही तोपर्यंत जा तिथं बसा म्हणलं आपल्या बैलगाडी जवळ, नाही तर मग इथं बसा. हो हो खोपडीत तुम्ही बसा म्हणलं, मी येतो म्हणलं. हो.
बरोबर ये म्हणलं तू, मी बसतो म्हणलं, मी आराम करतो, तू ये ये. हो हो ये म्हणलं, आरामान तुझे काम निपटून ये म्हणलं. अरे झाबरू एक काम कर, मले ते चरवीभर पाणी आणून ठेवून दे म्हणलं तिथं. हो पाणी ठेवून देतो चरवीभर मस्त, मग मी पितो आणि जरासा आराम करतो म्हणलं तिथं.